आज बेडग ग्रामपंचायतच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियान अंतर्गत अ, स्म- हिंदू स्मशानभूमीमध्ये स्वच्छता मोहीमचं आयोजन केलं होतं. या स्वच्छता मोहीमसाठी अ, मिरज पंचायत समितीमधून अ, आपले बी डी ओ साहेब मडके साहेब तसेच ॲडिशनल बी डी ओ माने साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच या स्वच्छता मोहीममध्ये बेडग गावातील सर्वच आमचे ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच व आशा सेविका, अंगणवाडी सेविका व सर्व मंडळी मंडळीचे कार्यकर्ते आणि आजी माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आम्ही सर्वच गावकरी मिळून अ, संकल्प केलेला आहे की आपलं गाव स्वच्छ गाव, ह्या उद्देशानं आम्हा आम्हाला ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये अव्वल स्थानी जिल्ह्यामध्ये पहिला क्रमांक घ्यायच्या उद्देशानंच आम्ही सर्व मंडळी ह्या कामाला लागलेलो आहोत. आणि आज म्हणजे दोन तीन महिन्यापासून ह्या कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. पण आज स्वच्छता मोहीम म्हणून स्म- स्मशानभूमी व एक दोन गावातील चौक हे आज अ, आम्ही सगळे स्वच्छता करत आहोत. आणि ह्या मोहीममध्ये सर्वांनीच भाग घेतल्याबद्दल मी बेडगावचा सरपंच उमेश पाटील आभार मानतो.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आज बेडग गावामध्ये प्रथम स्वच्छता मोहीम अंतर्गत बेडग येथील हिंदू स्मशानभूमी स्वच्छता करण्यासाठी आमचे गावचे सर प्रथम नागरिक सरपंच उमेशभाऊ पाटील, उपसरपंच, सर्व सदस्य, आमचे गावचे ग्रा ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आदरणीय कोरे साहेब, स मिरज पंचायत बी डी ओ साहेब आदरणीय मडके साहेब, सहाय्यक बी डी ओ आदरणीय माने साहेब व आमच्या गावातील अंगणवाडी सर्व सेविका, आशा सेविका, परत जीवन प जीवन मिशनचे सर्व टीम आणि बेडग गावातील सर्व मंडळी, विविध संस्थांचे पदाधिकारी यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन आज आमच्या गावातील स्वच्छता अभियान अंतर्गत हिंदू स्मशानभूमी स्वच्छता, गावातील विविध चौकांची स्वच्छता करण्याचं देखील आयोजन केलं आहे. आणि आम्हाला खात्री विश्वास आहे की मुख्यमंत्री पंचायत अभियानात जे जे शासनानं जे क्लॉज ठेवलं आहे त्या सर्व क्षेत्रामध्ये आम्ही बेडग गाव तालुक्यातील दोन क्रमांक दोन नंबरचं लोकसंख्येचं मोठं गाव आहे, ते गाव आम्ही शंभर टक्के मुख्यमंत्री पंचायत अभियान अंतर्गत या तालुक्यात प्रथम क्रमांक मिळू असे आम्हाला ठाम निर्धार आहे. त्यामध्ये सौर ऊर्जेचं देखील हे आहे समावेश आहे. सौर ऊर्जेमध्ये देखील आमच्या गा ग्रामपंचायतीने चांगलं मोठं योगदान दिलं आहे. परत आमच्या गावच्या शाळा देखील, उदाहरण विद्यानगर शाळा, गौरव शाळा, विद्यानगर शाळेनंतर सलग दोन वर्ष स आपलं गार्डन ह्याच्यामध्ये परसबाग यामध्ये प्र प्रथम नंबर केला. आमच्या संगणकृत सर्व शाळांमध्ये संगणकृत सुविधा आहेत. इतर जे जे काय क्लॉज असतील किंवा हे असतील त्यामध्ये आम्ही ग्रामपंचायत स्वतः जातीने लक्ष घालून आमचे सरपंच असतील, सर्व सदस्य असतील, शंभर टक्के आम्हाला असा विश्वास आहे की आम्ही एक नंबरचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवू असा आम्हाला ठाम निर्धार आहे. आणि आम्हाला जे स स- विविध जे घटक सहकार्य आहेत त्या सर्वांचा आम्ही धन्यवाद म्हणून थांबतो. धन्यवाद.